योगिता हो.
हिंमत लागते जी तुमच्याकडे आहे.
हा हा आता कोणा तर माज उतरतो इथं बघ आता.
प्लेअर म्हणून I think you are super,
हं. ते निकीनं लय वळवळ केलंय का
simply super.
Thank you sir.
आता रितेश मग त्यांना बोलायला लागलीत बघ.
But माणूस म्हणून there's a problem.
काय?
निक्की,
हा.
खूप मोठा प्रॉब्लेम आहे.
बर बर बर, आम्ही बी तीच म्हणतोय ना.
निक्की, तुमचे मुद्दे बरोबर असतात, पण तुमची भाषा आहे ना, ती चुकीची आहे.
हा. बरोबर नाही, लय चुकीचे.
Okay sir.
कधी काय बोलावं, कोणाला कसं बोलावं याचं तुम्हाला भान नसतं.
काय करावं बघ, कसं खवळा लागली ती.
ज्या प्रकारे तुम्ही वर्षाजींशी बोलता ना,
आहा.
तो टोन, ती भाषा
आता कसं वाटलंय?
मी खपवून घेणार नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा.
शबास. येऊ.
त्यांची सिनियरिटी, त्यांचं कर्तृत्व, त्यांचं काम याचा रिस्पेक्ट झालाच पाहिजे.
मग आम्ही तीच म्हणतो, बरोबर आहे का नाही का?
मग काय तर.
हा, असा रिस्पेक्ट दिलाच पाहिजे वर्षाताईंना.
निकी,
नामांकित
Yes sir.
कोण आहात तुम्ही?
मराठी ही सिनियर आहे ते सगळ्यात.
कोणीच नाही.
ही जन्मली पण नसेल तेव्हापासून वर्षात काम करते इंडस्ट्रीमध्ये, पण त्यांना
But who do you think you are?
नोबडी.
आर्थर बोलते या.
Nobody. तुम्हाला असं वाटतं की तुम्ही नोबडी आहात आणि तुम्ही वर्षाजीची अक्कल काढताय.
असंच झाडलं पाहिजे.
सर, मी त्यांच्या कामाबद्दल तर काही नाही बोलली, but about the personality I am saying.
I am just saying, just saying म्हणजे काय?
ह्याला ह्याला बघा, ह्याला बघा, आवर आर अपराधला बघा, अपराधला
अभ्रस कारभार.
काय तर म्हणायचं आपलं.
तुम्हाला ह्यापूर्वी मी म्हणालो तुमचे मुद्दे करेक्ट आहेत, तुमची भाषा चुकीची आहे.
Okay sir, I will consider this and I improve.
झाडा झाडा कळलं पाहिजे तिला.
नाही नाही कन्सिडर I let me me point out करतो तुम्ही काय काय म्हणालात.
हा, बॉस आहे देऊ.
तुम्हाला पण कळलं पाहिजे. सगळ्या महाराष्ट्राने तर ऐकलेलंच आहे,
हम्म.
पण त्याचं काय रिॲक्शन आहे हे या वीकेंड नंतर तुम्हाला कळेल.
मी ह्याचीच वाट बघत होतो, कधी बोलते तरी ते दादा तिला. आज बोललंच.
तुम्ही त्यांना काय म्हणालात?
हा,
त्यांचं हृदय काळं आहे,
कसं रागाला गेले ते.
त्या तंगड्यावर करून झोपतात.
येऊ.
ही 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 भाषा आहे?
हे हा काढा तिला बाहेर, बिग बॉस हाकलून द्या तिकडे.
आपण असं घरी बोलतो का?
च्या मारे वारसाव, एवढ्या वयस्कर माणसाला असं बोलावं का?
तुम्ही बोलता असं घरी?
मग काय बोलत नाही.
हा,
काय तंगड्यावर करून झोपताय का तुम्ही?
कसं जिरली.
हे हात खाली, हात खाली.
हात खाली गप वाकट्या तोंडाचे.
आता मी बोलतोय.
बॉस बोलायलेत
ते मधनं आवाज असते ते ह्यांचंच असते.
बॉस.
आणि ते काय होतं, सगळ्यांनी म्हणून वर्षाजीची चाटा.
मग
ही काय लँग्वेज आहे?
हा, आम्ही बी एक आठवडा झालं बघतोय मजा तिची.
कुठं आहात तुम्ही?
हा,
बिग बॉसनी तुम्हाला संधी दिली आहे याचा अर्थ असा नाही की तुम्ही काही बोलणार
रडली पाहिजे आता, डोळ्यातनं पाणी गेलं पाहिजे.
आणि महाराष्ट्राने ऐकायचं.
अरे महाराष्ट्र माझा.
असली भाषा ह्या मंचावरती मी सहन करणार नाही, हे निक्की तुम्ही लक्षात ठेवा.
नाही तर निघ बाहेर.
आता भाषा जर नीट असेल ना, आता तुम्ही बोला, काय म्हणायचं?
अगं हिला काय वाटलं माहिती का, हे ब- म- हिंदी बिग बॉस खेळून आले, कुठलं कुठं शो केलं म्हणलं इथं.
सर, तुम्ही म्हटले की असं मी घरात बोलते का? असं नाही बोलत मी घरात, पण माझ्याशी कोणी घरात असं वागत सुद्धा नाही.
काय वागली का तुझ्या संग?
असं वागत नाही म्हणजे कसं वागत नाही?
हा,
ते महाराष्ट्राने सर बघितलं ते कशा वागतात माझ्याशी.
काय केलं नाही.
प्रत्येक ऍक्शनला रिॲक्शन येणार. तुम्ही जे करताय ना ते ऍक्शन आहे, त्या ज्या करतायत ना ते रिॲक्शन आहे. कधी कधी तो डिफेन्स मेकॅनिझम असतो. तुम्ही जर केलं नसतं तर रिॲक्शन आलंच नसतं.
एवढं बोलून पण त्यांचं रिएक्शन असं एकदम असं हे नव्हतं, रागात नव्हतं, तरी ते असं उडव उडत
प्रश्न हा नाहीये की तुम्ही कोणत्या मुद्द्यावर बोलताय.
बघ की आता आता
तुमचे मुद्दे
सहन करत होते.
चेहरा फुलला ना वर्षात त्यांचा.
बरोबर आहेत, मी तुमच्या बरोबर आहे तुमच्या मुद्द्यावर.
<laughs> आपल्या बाजून कोण आहे? तुमच्या तर तुमच्या बाजून अख्खा महाराष्ट्र वर्षात आहे म्हणाव.
I am on your side for that.
टेन्शन घेऊ नका तुम्ही होय.
पण मुद्दे कसे मांडायचे, कुठे मांडायचे, कोणासमोर आपण मांडतोय याचं काय भान ठेवणारच का नाही तुम्ही?
हा, रडली पाहिजे तिनं, रडवलंय कोकण करलं आमच्या.
वर्षाजी, या विषयावरती आपल्याला काय बोलायचं आहे?
पहिल्या दिवसापासून मला निकीची भाषा आवडलेली नाही, कारण तुम्ही म्हणता तसं तिचे मुद्दे बरोबर असतील, पण मुद्द्यांच्या बाबतीत बोलाल तर स्वतःवर जेव्हा म्हणजे माझ्याकडनं ज्या चुका झाल्या तेव्हा त्या तिच्याकडनं जेव्हा होतात तेव्हा तिचं म्हणणं असं असतं ही माझी मर्जी आहे, हे माझं घर आहे,
कोणालाच आवडली नाही. खुशा रितेश दादांना म्हणावं चांगलं झाडा दिला का नाही ग?
झालंय, ठीक आहे, माझ्याकडनं झालं ते, मग त्याचा स्वीकार करावा. मला ती म्हणते तुम्ही स्वीकार करत नाही, मी स्वीकार केला गोष्ट, पण त्याच्या पुढे जाऊन हे असं बोलणं की
आता काय किती तुझे फॅन म्हणतील त्याला आर्थर बोला. आता ती एवढ्या मोठ्या वयस्कर माणसाला बोलते, आपल्याला काय अडचण आहे होय? त्याला काय माणसाला द्यायचा या?
पण तिच्यात आणि वर्षाताईच्यात फरक आहे
नाही तुमच्या जास्त वेळा चुका झाल्या
हा मग
की.
त्यामुळे तुम्हीच चुकीचं वागता, तुमचं मन काळं कुट्ट आहे आणि तुम्ही, मी जरा बसले त्या पलंगावर उठले, म्हणजे एक सावज हेरतो ना आपण ह्या घरात येऊन, तिने एक सावज हेरलं आहे आणि ते म्हणजे मी आहे आणि माझीच शिकार करायची प्रत्येक वेळेला.
बघ की. हा ए पोच वा गेच मो गेच मे जाओ जाओ.
आणि ती आणि तिचं महामंडळ यांच्याकडनं काही चुका झाल्या
आता हिनं म्हणल्यावर हिनं आपल्या वयाची येते हो.
मग
त्या
दोन चार वर्ष
पण
महामंडळाच्या चुकांवर डोळेझाक करायची, त्याच्यावर पांघरून
इकडं तिकडं.
आर्तुरू काळ मन काळ कुठं मन असं बोलायची का पद्धत झाली काही?
घालायचं, हा कुठला न्याय आहे? आणि मी प्रत्येक वेळेला
लय वैताग आलता मला ती शो
काळ म्हण
कधीही तिचा
बघून.
नाही, तसलं धूर द्यायचं चालू होतं
अवमान केलेला नाही. एक ती स्त्री
ती
रणगाड्यांना
साहसाची
म्हणली काळ्या कुट्ट काळ्या
काळ्या मनाच्या.
याचं मी भान
कुट्ट मनाची म्हणली,
हा, काळ्या
प्रत्येक क्षणी ठेवलेलं आहे असं मला वाटतं.
झाडा म्हणा झाडा.
काळ्या मनाच्या बाईवर धूर
वर्षाजी, आपण
बघ की आता, बघ की पाट पाट
एका सुरात उडवा म्हणले.
मुद्दा मांडा, पण
उडा म्हणले, जास्त उडा म्हणजे जास्त पुढे या पुढे या.
आणि उडवल्यावर अजून I love you
एखादा मुद्दा किती खेचावा याला पण एक
हा big boss
Bigg Boss,
सीमा असते
big boss म्हण.
I love you म्हण.
आता बघ बिग बॉस झाड आले तुला.
आणि आपल्याकडून ते सारखं दिसतं. एखादा च्युइंगम जसं चघळाल ना तसं तुम्ही ते मुद्दा चघळत बसता आणि प्रत्येक वेळेला स्ट्रेच करता, परत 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 तोच मुद्दा परत आणता
तर चला आम्ही बघतो बिग बॉस मस्तपैकी, तुम्ही पण बघा होय. कोण कलर्स एच डी मराठीवर आहे बघा ही. ओके मध्ये हॉटस्टारवर ह्याच्यावर येईल परत जिओ सिनेमावर उद्या परवा.
आणि एका पॉईंट नंतर ना
आम्ही बसतो बघत
एक फटीग येतोय, कंटाळा येतो त्या विषयाचा.
बघत बसतो हा.